मित्र हो, आज सोमवती अमावस्या आहे. 2024 या वर्षातली ही शेवटची सोमवती अमावस्या आणि 2025 मध्ये एकही सोमवती अमावस्या आलेली नाही. 4 दिवसांपूर्वी आपण एक व्हिडिओ केला होता आणि त्याचं शीर्षक असं होतं की धनुभाऊच्या राजकीय कारकिर्दीवर काळे ढग दाटलेले आहेत. आज सोमवती अमावस्येच्या दिवशीच कॅबिनेट मंत्री dhananjay munde यांनी devendra fadnavis यांची भेट घेतलेली आहे. बीडमध्ये जे काही घडतंय त्याच सगळ्या घटनांनी महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघतंय आणि विशेषत्वाने ओबीसींचं राजकारण हे त्याहीपेक्षा अधिक वेगात ढवळून निघण्याचे संकेत मिळत आहेत आणि या सगळ्याला छगन भुजबळ यांचा एक वेगळा तडका असणार आहे. काय आहे हे सगळं मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, गेल्या काही महिन्यांमध्ये किंवा गेल्या काही काळामध्ये आपण ज्या ज्या राजकीय गोष्टी ब्रेक करण्याचा प्रयत्न केल्या होत्या त्या जशाच्या तशा अगदी खऱ्या ठरलेल्या आहेत. प्रशासकीय क्षेत्रामधल्या पण काही अधिकाऱ्यांच्या बाबतच्या गोष्टी या देखील तंतोतंत खऱ्या ठरलेल्या आहेत आणि त्यानंतर इतर माध्यमांनी त्यावर प्रकाश टाकलेला आहे. हा अर्थात तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाचा आणि आशीर्वादाचा भाग आहे असं आम्ही समजतो. याच शृंखलेमधली आणखी एक गोष्ट घडते किंवा घडू पाहते ती म्हणजे dhananjay munde यांचा राजीनामा घेतला जाईल आणि वाल्मिक कराड याला महाराष्ट्राच्या बाहेरून बीडमध्ये आधी आणि त्यानंतर पुण्यामध्ये आणलं जाईल असे संकेत मिळत आहेत. वाल्मिक कराड हा 11 डिसेंबरला मध्य प्रदेशमधल्या उज्जैनमध्ये पोहोचला होता. तिथे त्याने महाकालेश्वरचं दर्शन घेतलं. त्याबरोबर एकूण 8 लोक होते आणि या 8 लोकांनी हा संपूर्ण बीडपासून उज्जैनपर्यंतचा प्रवास केलेला होता. जेव्हापासून ही घटना घडली आहे म्हणजे मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्यानंतर अत्यंत अमानुष हत्या झाली आणि त्यानंतर राज्याचं राजकारण ढवळून निघालेलं आहे. जो नियम संजय राठोड यांना लागतो तो dhananjay munde यांना का लागू नये अशा पद्धतीचा दबाव आता सुरू झालेला आहे आणि त्याच दबावाच्या अनुषंगाने आज दुपारी म्हणजे सोमवारी सोमवती अमावस्येच्या दुपारी 1:45च्या आसपास सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री devendra fadnavis यांची dhananjay munde यांनी भेट घेतली आणि त्यानंतर जी चर्चा घडलेली आहे ती चर्चा बाहेर प्रसारमाध्यमांकडे आलेली नाही, तशी ती आपल्याकडेही आलेली नाहीये आणि कारण काय ती अधिकृतरित्या आलेली नाहीये. पण या चर्चेचा एकूणच बाज पाहता आणि आपल्याला devendra fadnavis नाही पण धनंजय मुंडेही नाही, पण ज्या काही प्रशासकीय महत्त्वाच्या अधिकाऱ्यांकडून जी आपल्याला माहिती मिळते ती काय आहे, तर dhananjay munde यांचा राजीनामा घेतला जाणार आहे. मित्र हो, 4 दिवसापूर्वी आपण असं म्हटलं होतं की dhananjay munde यांच्या राजकीय कारकिर्दीवर काळे ढग जमा झालेले आहेत आणि dhananjay munde यांचा राजीनामा हा संजय राठोड यांच्या पद्धतीनंच घेतला जावा. जशी उद्धव ठाकरे यांनी, बघा संजय राठोड यांचा राजीनामा, आपले जे काही प्रेक्षक आहेत त्यांना खरं तर कोणत्याही गोष्टीची विस्मृती नसते. आपले प्रेक्षक हे राजकीय घटना, घडामोडी, त्याचे संदर्भ अगदी व्यवस्थितरित्या लक्षात ठेवतात आणि त्याच सगळ्या प्रेक्षकांना ज्या काही जुन्या गोष्टी आहेत, 2021 मध्ये घडलेली ही घटना आहे, त्यामुळे थोडंसं त्यांना जागृत करण्यासाठी सांगतो. पूजा चव्हाण नावाच्या 22 वर्षीय तरुणीचं जो काही मृत्यू झाला होता, पुण्यामध्ये मृत्यू झाला होता आणि त्यानंतर संजय राठोड हे त्या मृत्यूला कारणीभूत होते अशा पद्धतीची संपूर्ण सगळी व्यवस्था जी काय त्यांच्यावरती आरोप झाले, त्यांच्याबद्दलचं एक खूप मोठी वातावरण निर्मिती झाली आणि त्यातून संजय राठोड यांचा राजीनामा उद्धव ठाकरे यांनी घेतला होता. अत्यंत कौतुकास्पद असं ते पाऊल होतं उद्धव ठाकरे यांचं. असंच पाऊल devendra fadnavis उचलणार का, हाच खरा प्रश्न आहे. बघा, संजय राठोड यांचा राजीनामा घेऊ नये म्हणून त्यावेळेला मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवर कोण दबाव आणत होतं, तर eknath shinde आणि त्यांच्या समूहातले किंवा त्यांच्या टीम मधले काही लोक हे उद्धव ठाकरेंवर दबाव आणत होते. आता सुद्धा तेच सुरू आहे. dhananjay munde यांच्यासाठी devendra fadnavis यांच्यावर दबाव आणला जातोय. पण इथे सगळ्यात महत्त्वाची गोम काय आहे, तर devendra fadnavis यांचंच dhananjay munde यांच्यावर काकणभर जास्त प्रेम आहे. भारतीय जनता युवा मोर्चामध्ये हे दोन्ही नेते एकत्र काम करत होते आणि गंमत बघा कशी आहे की किंवा नियतीचा खेळ बघा कसा आहे की ज्या वेळेला पहिल्यांदा 1995 साली शिवसेना भाजप युतीचं सरकार आलं त्यावेळेला बीडच्याच गोपीनाथ मुंडे यांनी मुंबईतल्या संघटित गुन्हेगारीचा कणा मोडून काढायला सुरुवात केली होती आणि याच गुन्हेगारी विश्वातला एक म्होरक्या अमर नाईक याला पोलिसांनी कंठस्नान घातलं. तेव्हा घडलं काय होतं तर अमर नाईक याला पोलिसांनी उचलल्यानंतर ती गोष्ट बाळासाहेब ठाकरे यांना कळली. बाळासाहेब ठाकरे यांनी गोपीनाथ मुंडे, ही चर्चा आहे, याचे काही ठोस पुरावे नाही आहेत, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांना मुंडेंनी बाळासाहेबांना संपर्क साधला आणि अमर नाईक याला पोलिसांनी उचलल्याची माहिती दिली. ती माहिती खरी होती हे जरी खरं असलं तरी अमर नाईक याच्या बाबतीत काय निर्णय होणार हे काही कळत नव्हतं आणि त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे हे घटनाबाह्य नेते म्हणून किंवा हे घटनाबाह्य केंद्र म्हणून सरकारच्या बाबतीत अगदी त्यांनी स्वतःच सांगितलं होतं की सरकारचा रिमोट कंट्रोल माझ्या हाती आहे. पण बाळासाहेब ठाकरे यांचा विरोध डावलूनही शेवटी एन्काउंटरमध्ये अमर नाईक मारला गेला. अमर नाईक हा नाईक टोळीचा म्होरक्या होता. संघटित गुन्हेगारी वेगवेगळ्या आरोपांखाली तो पोलिसांना हवा होता. पोलिसांना गुंगारा देत अत्यंत विलक्षण कुशाग्र बुद्धीने अमर नाईक हा आपली गुन्हेगारी टोळी चालवत होता. पण शेवटी पोलिसांनी, आणि त्यामुळेच मुंबई पोलिसांना जे मोठमोठे गुंड वचकून असतात त्याचं कारण हे आहे की मुंडेंनी ते धाडस दाखवलं होतं. आता बीडमधल्याच dhananjay munde यांच्या आजूबाजूच्या लोकांनी जी काही गुन्हेगारीची एक प्रचंड मोठी फौज बीडमध्ये उभी केलेली आहे आणि त्यामुळे बीड हे राज्यातच नव्हे तर देशात बदनाम होत आहे. आत्ता devendra fadnavis हे गडचिरोलीचे पालकमंत्री होण्यासाठी प्रयत्न करतायत किंवा त्यांना तसं होण्याची इच्छा आहे, पण त्यापेक्षा त्यांनी बीडचं पालकमंत्री व्हावं अशी सुद्धा आता समाज माध्यमांवर एक मागणी सुरू झालेली आहे. वाल्मिक कराड याला लवकरच अटक केली जाईल आणि वाल्मिक कराड हा या संपूर्ण प्रक्रियेमध्ये महत्वाचा आका असल्यामुळे त्याला मोका लावण्याच्या साठी सुद्धा आता गृह मंत्रालयातून सूत्र हलायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आपल्या बरोबर कोणत्या स्वरूपाचे लोक आहेत हे आता राजकीय नेत्यांनी बघण्याची आणि तपासण्याची गरज येऊन ठेपली आहे. अर्थात हे काही एका दिवसात देवेंद्र फडणवीसांच्या मनात आलं म्हणून किंवा नरेंद्र मोदींच्या मनात आलं म्हणून होणार नाही, कारण हे जे सगळे मंत्री आहेत राज्यभरातले हे अशाच काही लोकांकडून आपलं तिथलं साम्राज्य, आपलं तिथलं राजकारण, आपलं तिथलं अर्थकारण चालवत असतात. वाल्मिक कराड हे एक प्रतिनिधी उदाहरण आहे आणि अशाच पद्धतीत बघा, ही काही वाल्मिक कराड हा काही पहिला ग्रहस्थ नाहीये की सत्ताधाऱ्यांना, विरोधकांना आपल्या हातात घेऊन चालणारा, त्यांना हवं नको ते पुरवणारा. अशाच पद्धतीत पुण्यातला एक मोठा बिल्डर की जो मुंडेंच्या काळात उदयाला आला, ठेकेदार बनला आणि बघता बघता महाराष्ट्राच्या राजकारणात आणि अर्थकारणात तो इतका मोठा झाला की राजकीय नेत्यांना सुद्धा त्याच्याबरोबरची मैत्री ही भूषणावह वाटू लागली. त्याच्या महाबळेश्वरच्या बंगल्यामध्ये जाऊन राहण्यासाठी मोठमोठे राजकीय नेते हे त्याच्याशी दोस्ती करू लागले, त्याच्याशी घसट करू लागले. पण आज तोच पुण्यातला मोठा बिल्डर हा तुरुंगात आहे आणि अर्थात जरी तो तुरुंगात असला तरी तो एका सरकारी रुग्णालयामध्ये उपचार घेतोय आणि तिथे त्याची बडदास्त ठेवली जाते. वाल्मिक कराड याला सुद्धा आता सत्तेचा आणि पोलीस प्रशासनाचा हिसका दाखवण्याचं देवेंद्र फडणवीसांनी निश्चित केलेलं आहे आणि त्यामुळे वाल्मिक कराड याच्या भोवतीचे जे काही फास आहेत ते आवळायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे dhananjay munde हे ओबीसी आहेत, ते वंजारी आहेत. जर बंजारा संजय राठोड याला एका तरुणीच्या मृत्यूनंतर सत्तेतून बाहेर जावं लागतं, मंत्रिपदावरून पायउतार व्हावं लागतं, तर dhananjay munde यांना दुसरा न्याय देऊन कसं चालेल ही आता devendra fadnavis यांच्या समोरची एक मोठी समस्या घडलेली आहे. आणि जर उद्धव ठाकरे हे पूर्ण वेळ मुख्यमंत्री नव्हते, ते त्यांच्या संपूर्ण कार्यकाळात फक्त 2 दिवस जर मंत्रालयात गेले, पण त्यांनी घेतलेले काही निर्णय याची आता राज्यातील राजकारणाला आणि सत्ताकारणाला दखल घ्यावी लागते. तर जर devendra fadnavis हे 24/7 24 तास राजकारण करत असतील, प्रशासनावर जर त्यांची मांड असेल, तर त्यांना dhananjay munde यांना आरोपातून किंवा या सगळ्या प्रक्रियेतून ते सही सलामत बाहेर पडेपर्यंत बाहेर ठेवायला काय अडचण आहे असा प्रश्न विचारला जातोय. आणि त्याचमुळे आज dhananjay munde हे दुपारी 1:45च्या आसपास सह्याद्री अतिथीगृहावर जाऊन मुख्यमंत्री devendra fadnavis यांना भेटलेले आहेत. मंत्रिमंडळातून dhananjay munde यांचा राजीनामा घेण्याचं निश्चित झालेलं आहे. तिथे दुसरा ओबीसी नेता म्हणून आणि तोहीच राष्ट्रवादीचा नेता म्हणून मंत्रिमंडळात प्रवेश करता होणार आहे. त्या नेत्याचं नाव आहे छगन भुजबळ. त्यांच्याकडे जे काही अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रालय आहे धनंजय मुंडेंकडे, ते मंत्रालय आता छगन भुजबळ यांच्याकडे दिलं जाईल आणि त्यांची जी काही नाराजी आहे ती दूर केली जाईल. त्यामुळे छगन भुजबळ हे जे काही प्रसारमाध्यमांमधून, समता परिषदेमधून अजित पवार यांच्यावर टीका करतायत किंवा आपला राग, आपला संताप व्यक्त करतायत, कार्यकर्त्यांना एकवटतायत, हे सगळं थांबवण्यासाठी अजित पवार याच क्षणाची वाट पाहतायत आणि त्यामुळे पवार फडणवीस यांच्या युतीतून dhananjay munde हे OUT होणार आहेत आणि छगन भुजबळ हे IN होणार आहेत. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय की dhananjay munde यांच्या राजकीय कारकिर्दीला हे सोमवती अमावस्येच्या दिवशी ग्रहण लागलंय असं आपल्याला वाटतंय का?
वाल्मिक कराड सारखे कार्यकर्ते किंवा त्या त्या भागांमधले गुंड आणि मनी आणि मसल पॉवरवर काम करणारे कार्यकर्ते हे राजकीय नेत्यांसाठी येणाऱ्या काळामध्ये घशाला लागलेल्या काट्यासारखे त्रासदायक ठरणार आहेत का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या राजकारणातल्या आतल्या बातम्या आणि एक्सक्लुझिव्ह गोष्टी समजून घेण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.